कॅल्शियम डेफीशियन्सी म्हणजे काय? तर आपल्या शरीरात कॅल्शियम आपोआप तयार होत नाही, तर आहारातून हे शरीरात ॲब्सॉर्ब केलं जातं आणि कॅल्शियम ॲब्सॉर्ब करण्याची जी क्षमता आहे ती वयानुसार हळूहळू कमी होत जाते. साधारण तिशी नंतरच कॅल्शियम ॲब्सॉर्ब होण्याचा रेट कमी होत असतो. त्याची अनेक कारणं आहेत. कॅल्शियम शरीरात पुअरली ॲब्सॉर्ब होण्याची काही महत्वाची कारणं कोणती आहेत? तर पहिलं आहे बिघडलेलं पचन, विशेषतः अम्लपित्त, अपचन, अजीर्ण. दुसरं कारण म्हणजे वेगवेगळ्या कारणांनी शरीरातला वाढलेला वातदोष, म्हणजे अतिश्रम, वार्धक्य किंवा मेनोपॉज या काळात वात वाढतो, शरीराची झीज होते आणि हाडं ठिसूळ होतात. तिसरं कारण आहे बैठी जीवनशैली. व्यायामाचा अभाव असेल किंवा स्नायूंना, हाडांना अजिबात ताणच नसतो तेव्हा हाडांमधलं कॅल्शियम ब्लड स्ट्रीम मध्ये यायला लागतं आणि त्यामुळे कॅल्शियम डेफीशियन्सी होते, ऑस्टिओपोरोसिस होतं. चौथं कारण आहे व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी. हे व्हिटॅमिन डी आपल्या शरीरात खरं नैसर्गिकपणेच तयार होतं, पण तुम्ही मुळीच सूर्यप्रकाशात किंवा उन्हात जातच नसाल तर शरीरात व्हिटॅमिन डी बनत नाही आणि कॅल्शियम ॲब्सॉर्प्शनवर त्याचा दुष्परिणाम होतो. आणि पाचवं कारण अर्थातच चुकीचा आहार, म्हणजे खूप गोड पदार्थ खाणे, खूप नमकीन खाणे, खूप जंक फूड किंवा खूप सोडा असलेले पदार्थ, या सगळ्यांमुळे शरीरातलं कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन बिघडतं. म्हणून नुसत्या सप्लिमेंट्सवर विसंबून न राहता कॅल्शियम का कमी होतंय त्याची कारणं शोधून काढायला हवीत आणि त्यानुसार आपली जीवनशैली, आपला आहार यामध्ये मुळापासून सुधारणा करायला हव्यात.